पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा सतरा एप्रिल या तारखेला ठाणे शहरामध्ये जाहीर सत्कार आयोजित करण्यात आला आहे पितांबरी उद्योग समूहाचे व्यवस्थापकीय संचालक श्री रवींद्रजी प्रभुदेसाई यांना नुकताच टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने देण्यात येणारा डिलेट हा अत्यंत मानाचा सन्मान प्रदान करण्यात आला आहे श्री रवींद्र प्रभुदेसाई हे गेले अनेक वर्ष उद्योग क्षेत्रात कार्यरत आहे उद्योग क्षेत्रामध्ये यशस्वी होत असताना श्री प्रभूदेसाई यांनी केवळ ठाणे शहरातीलच नाही तर महाराष्ट्रातील अनेक सामाजिक संस्थांना सढळ हस्ते मदत करून या संस्था उभ्या करण्यात मोठं सामाजिक योगदान दिलं आहे माननीय रवींद्र प्रभुदेसाई यांचं उद्योग क्षेत्रात आणि सामाजिक क्षेत्रात ज्या पद्धतीने योगदान आहे त्याचप्रमाणे अध्यामिक क्षेत्र देखील त्यांनी मोठं योगदान दिलं आहे श्री प्रभुदेसाई यांना टिळक महाराष्ट्र विद्यापीठ पुणे यांच्या वतीने प्रदान करण्यात आलेली डिलीट ही पदवी म्हणजे ठाणे शहराचा बहुमान आहे ठाणे शहराच्या उद्योग सामाजिक क्षेत्रात महत्त्वपूर्ण कामगिरी करणाऱ्या सन्माननीय रवींद्रजी प्रभुदेसाई यांचा डिलीट पदवी मिळाल्याबद्दल नागरी सत्कार व्हावा या दृष्टिकोनातून दिनांक सतरा एप्रिल रोजी सायंकाळी सहा वाजता डॉक्टर काशीनाथ घाणेकर नाट्यगृह येथे या सत्काराचं आयोजन करण्यात आलं आहे नागरी अभिवादन सत्कार समितीच्या माध्यमातून हा सत्कार आयोजित करण्यात आला असून कार्यक्रमाला प्रमुख अतिथी म्हणून राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार एकनाथजी शिंदे ज्येष्ठ अनुशास्त्रज्ञ संशोधक पद्मविभूषण डॉक्टर अनिल काकोडकर आणि अनि अध्यात्माचे उपासक सुप्रसिद्ध व्याख्याते डॉक्टर सच्चिदानंद शेवडे सनातन संस्थेच्या सद्गुरू अनुराधाताई वाडेकर यांच्यासह अनेक संस्थांचे प्रतिनिधी आणि ठाणेकर नागरिक या कार्यक्रमाला उपस्थित राहतील कार्यक्रमाची रूपरेषा अशी आहे की नृत्यानी तेजश्री सावंत आणि समूहाच्या नृत्यानी कार्यक्रमाला सुरुवात होणार आहे त्यानंतर सत्कार आहेत सरांना फार वेगळ्या पद्धतीने आपण सन्मानित करणार आहोत रवी सरांवर एक दृकश्राव्य अशी आपण चित्रफित तयार केलेली आहे ती चित्रफित दाखवण्यात येणार आहे सुधीर जोगळेकर जे आधी लोकसत्ताचे संपादक होते त्यांनी फार सुंदर सरांवर मानपत्र लिहिलेलं आहे त्या मानपत्राचं वाचन होणार आहे अभिनेता अधोक्षज कराडे हा कार्यक्रमाचं सूत्रसंचलन करणार आहे आणि स्मरणिका व्यास क्रिएशननी स्मरणिका सरांसाठी तयार केलेली आहे निलेश गायकवाडांच्या नेतृत्वाखाली त्या स्मरणिकेचं प्रकाशन होणार आहे आणि फार वेगळ्या पद्धतीने हा सगळा कार्यक्रम नुसताच सरांचा सत्कार म्हणून नाही तर नव्या पिढीत अद्य चांगले उद्योजक निर्माण व्हावे त्यांनी सरांकडून काहीतरी का प्रेरणा घ्यावी की शून्यातनं विश्व निर्माण करणाऱ्या या माणसाचं केवढं मोठं काम आहे की जे त्यांनी भारतात आणि भारताच्या बाहेर पोचवलेलं आहे ते तो ते रोल मॉडेल कसं आहे कसे आहेत ते नक्की हे ऐकायला तरुण उद्योजकांनी तरुण मित्रांनी सगळ्या ठाणेकरांनी अगदी आवर्जून या कार्यक्रमाला उपस्थित राहावं ठाणे शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ सोने चांदी हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स आईस फॅक्टरी तलावपाळी स्टेशन रोड ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स